चला नमस्कार, आज आपण पाहूया नफा तोटा आणि वेगळ्याच पद्धतीने मी सांगणार आहे. ते पद्धती बघा कशा असतील. <clears throat> बघा, एक गाय 1800 रुपयाला खरेदी केली व 8% नफ्याने घेऊन विकली तर गायीची विक्री किंमत किती? बघा, विकली तर गायीची विक्री किंमत किती, क्वेश्चन मार्क. तर बघा तुम्ही आपण नॉर्मली आपण असं सोडतो बघा, कसं सोडतो. आता 100 रुपये खरेदी किंमत आहे आणि मला किती झालं आहे ते नफा त्या गायीवरती विकल्याच्या नंतर 8% नफा झाला आहे. म्हणजे 100 रुपये खरेदी असताना मला 8 रुपये नफा झाला आहे, म्हणजे माझी विक्री किंमत किती असणार आहे, 108 रुपये असणार आहे. तर 1800 रुपये खरेदी असताना, 1800 रुपये खरेदी असताना माझी नाही का विक्री किंमत किती असणार आहे. ओके, तर एक्स मानतो, हे तिरकस गुणाकार करायचं, एक्सची जी किंमत तुमची फाइंड होणार आहे ती तुमची काय असणार आहे, विक्री किंमत असणार आहे. ही झाली आपली रेशो पद्धत. आता मी वेगळ्या पद्धतीने कसं सांगतोय बघा, ही वेगळीच पद्धत असणार आहे. तर काय करायचं, आपल्याला जो प्रॉफिट झालेला आहे, नफा झालेला आहे तो घ्यायचा. बघा नफा किती झालेला आहे, 8% झालेला आहे. इथं 8% लिहितो. टक्के म्हणजे काय असतं रे, भागिले 100, म्हणजे 8 छेदामध्ये काय झालं, 100 झालं. आता बघा ही वेगळीच पद्धत आहे हा. तर 8 भागिले किती, 100 आहे. तर मी काय करतो, ह्याला संक्षिप्त रूप देतो. <clears throat> 4ने भाग द्या बरं, 4 दोन्ही किती 8, आणि 4ने 100ला भाग दिला तर काय येणार आहे, 25 येणार आहे. म्हणजे 100चा चौथा हिस्सा किती, 25, म्हणजे 2 छेदामध्ये किती आलं, 25 आलं. मी फक्त आणि फक्त नफ्यावरून आपल्याला नाही का हे कॅल्क्युलेशन करायचं आहे ह्या गणिताचं, म्हणजे आपली पद्धत वेगळी नवीन आहे. तर बघा 2 छेदामध्ये 25 आले. जी छेदामधली संख्या आहे का ती खरेदी किंमत असते बघा. तर बघा मग खरेदी किंमतीचा युनिट काय आलं बघा, 25 आलं. मग तुमची विक्री किंमत काय होणार आहे, तुम्हाला त्या ठिकाणी काय झाले रे, तुम्हाला त्या ठिकाणी नफा झाला आहे, म्हणजे वरचा नफा असतोय बघा. मग 25 खरेदी, तर 25मध्ये काय करा, हे 2 ॲड करा, ही तुमची विक्री किंमत असणार आहे, म्हणजे नफा झाला आहे. जर तोटा झाला असता तर मग 25मधनं काय केलं असतं, मी 2 मायनस केलं असतं. मग 25 आणि 2 किती झाले रे, 27. हे तुमचं काय झालं, विक्री किमतीचं नाही का युनिट झालं. तर आपल्याला दिलेलं काय आहे बघा ह्या गणितामध्ये, 1800 रुपये खरेदी किंमत आहे. इथं खरेदी किंमतली 1800 रुपये आणि खरेदीचं इथं युनिट किती आहे रे, 25 आहे. मग एका युनिटची किंमत काढायची. हे 25ने काय करा, ह्या 1800ला भाग द्या, म्हणजे एका युनिटची किंमत निघणार आहे. 2 0 म्हणजे काय असतं 100, म्हणजे 25 चौक किती रे 100, 18 गुणिले 4 आलं, 18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 चौक किती आलं रे, 72 आलं. समजतंय? मग खरेदी तुमची किती आली, 72 आली. आता मला विक्रीची किंमत शोधायची. मग विक्रीचं युनिट काय आहे रे, 27 आहे. मग हे 27 गुणिले 72 करा, तुमचं नाही का आन्सर निघून जाणार आहे. तर बघा मी 27 गुणिले 72 गुणाकार करतो, 72 गुणिले 27, थोडे अंक हे आहेत बघा टपमधलेच, जरा सोपे अंक असते तर आणखी सोपं झालं असतं. बघा इथं 27 घेतो, 7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14 शिला चाराचा एक आला, 7 7 49 आणि किती 50, बे दोन्ही किती 4 रे, चार शिला चाराचा बे सते किती 14, इथं 14 लिहिले, ह्यांचे ॲडिशन करून घ्या, 4 हे 4, 5 आणि 4 किती 9, एका शिला एकाचा, म्हणजे तुमची विक्री किंमत किती आली रे 1944. इतकं सोपं राहतं आहे. आता ह्याच्यामध्ये नाही हे 8 दिले ना, इथं 10 जर असतं म्हणजे एकक स्थानी जर 0 असतं तर आणखी सोपं गेलं असतं. ह्या पद्धतीने नफा जर झाला तर काय करायचं, ही छेदामधली किंमत काय असते, खरेदीची असते, वरचा नफा असतो. मग खरेदी किंमत 25 असेल तर विक्री किंमत काय असणार आहे, त्याचं युनिट काय असणार आहे, 27 असणार आहे, 25 2 2 27. अशा प्रकारे मित्रांनो ही पद्धत आहे. आपण नेक्स्ट पाहूया. बघा आता दुसरा प्रकार कसा आहे, म्हणजे तोट्याचं गणित घेतलं आहे. बघा 600 रुपयाची वस्तू रामने 40% तोट्याने विकली तर वस्तूची विक्री किंमत किती? ओके, तर तुम्हाला ऑप्शन दिले 360, 300, 400 आणि 450. तर मी माझ्या पद्धतीने सांगतो बघा, म्हणजे नवीन पद्धतीने. आपण नॉर्मली कसं सोडतो तुम्हाला तर ती माहितीच असेल पद्धत. बघा 100 रुपये खरेदी असताना विक्री किती रे, 600 रुपयाची वस्तू रामने हां विक्री किती होणार आहे, 40% नफा झाला, तोटा झाला आहे, म्हणजेच 60 रुपयाला ती विकली गेलेली. बघा 60 रुपयाला काय झालेलं आहे, विकली, तोटा झाल्यामुळं. तर आता माझी नाही का 600 रुपये खरेदी असताना तर विक्री किंमत काय असणार आहे, एक्स असणार आहे. माहिती नाही मला, त्या ठिकाणी आपण एक्स व्हेरिएबल कन्सिडर केलं. तिरकस गुणाकार करा बरं, म्हणजे असं येईल 100 एक्स बरोबर ती 60 गुणिले किती 600, हे 600 इकडे जाईल. मग छेदामध्ये हे 100 काय होणार आहे, छेदामध्ये जाणार आहे. म्हणजे स्टेप वाढण्यापेक्षा मी काय करतो इथे 100 लिहितो. हे 0 कटलं, हे 0 कटलं, हे दोन्ही शून्य अरे कॅन्सल झाले. आता 6 गुणाकारमध्ये 60 आहे, तर हे 0 ॲज it is राहील. 6 6 किती रे 36, म्हणजे त्या वस्तूची विक्रीची किंमत किती असणार आहे, विक्री किंमत किती असणार आहे 360. ओके, आता ही पद्धत आपण नॉर्मली सोडतो. आता वेगळी पद्धत कशी बघा, ही अशीच राहून देतो. तर बघा 40% तुमचा काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. 40% टक्के म्हणजे काय असते, भागिले 100 इथं लिहिले, हे 0 कटलं, हे 0 कटलं, याला संक्षिप्त रूप द्या, बे दोन्ही 4, बे पंचे 10, फ्रॅक्शन तुमचा असा आला बघा, 2 छेदामध्ये किती आले 5. या ठिकाणी तुम्हाला काय झालेलं आहे, तोटा झालेला आहे. म्हणजे तुमची खरेदी किंमत काय आहे, छेदस्थानी जी संख्या आहे ती तुमची खरेदीचं युनिट असते, म्हणजे 5 आहे. तुम्हाला तोटा झाला आहे म्हणलं विक्री काय होणार आहे, हे तुमचा तोटा असणार आहे. ज्यावेळेस नफा होईल त्यावेळेस अंशस्थानी नफा असणार आहे. तोटा झाला आहे म्हणल्यावर हे काय तोटा, 2 रुपये तोटा, म्हणजे 5मधनं 2 गेलं तर खाली किती राहिलं रे 3. ही तुमची काय असणार आहे, विक्रीचं युनिट असणार आहे. आता दिलेले आपल्याला काय खरेदीची संख्या किंमत दिलेली, खरेदी किती आहे रे? 600. इथं 600 लिहितो. मग इथं खरेदीचं युनिट किती रे? 5 आहे. 5ने भाग दे त्याला 600ला, म्हणजेच 5 1 5, खाली राहिला 1, 5 2 किती 10, 120 आलं. समजतंय? 120 आलं आहे. आता तर मला काय करायचं आहे, विक्रीचं युनिट किती आहे रे? 3. मग 3ने काय करायचं, 120ला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे एका युनिटची किंमत किती आली रे? 120 आली. तर मला आता विक्रीचं युनिट किती आहे? 3 आहे, म्हणजे 3ने 120ला मल्टिप्लाय करणार आहे. बघा 120 गुणाकारमध्ये किती? 3. खूप सोपी बघा ही पद्धत. तर हे 0 ॲज it is राहील, 12 1 12, 12 2 24, 12 3 किती रे? 36. म्हणजेच तुमची विक्री किंमत किती असणार आहे? 360. जे युनिट दिले त्या युनिटून नाही का एकाची किंमत शोधायची. आता इथं खरेदी दिलेली आहे आपल्याला, खरेदी किंमत दिलेली, त्याच्यामुळं नाही का खरेदीचं युनिट एका एका युनिटची किंमत निघणार आहे. जर विक्रीचं दिलं असतं तर त्याची एका युनिटचं व्हॅल्यू फाइंड झाली असती. ओके, अशा प्रकारे मित्रांनो ही आपली नवीन पद्धत आहे. नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया, नवीन प्रकार पाहूया. आता बघा, आता नेक्स्ट प्रकार घेतला मी. 40 रुपये 50 वस्तू खरेदी केल्या, म्हणजे 40 रुपयामध्ये 50 वस्तू खरेदी केल्या, खरेदी करून 50 रुपयामध्ये 40 वस्तू काय केल्या, याप्रमाणे विकल्या. तर व्यवहारात नफा अगर तोटा किती, नफा झाला आहे का तोटा झाला आहे आपल्याला ते ठरवायचं आणि तो किती आहे. तर ऑप्शन दिले 56.25 नफा, 56 पॉईंट काय होणार आहे 25 तोटा, 56.75 नफा, यापैकी नाही. एक वेळेस मला बघू दे एक्झाम्पल. ओके, बरोबर आहे, फक्त टक्के येते बघा, हे नाही का टक्क्याचं सिम्बॉल राहिलं मग आपण अशा प्रकारे विचारले. खूप कन्फ्युजन करणारे. मी तुम्हाला अशी ट्रिक सांगतो की असे विचारले ना गणित तुम्हाला, ती ट्रिक अप्लाय करायची, मग कसलंही विचारू द्या गणित, अशा प्रकारचं स्ट्रक्चर असेल तर. तर बघा काय दिलेलं आहे आपल्याला, 40 रुपये दिले बघा, ही किंमत आहे आपल्याला. 40 रुपयामध्ये किती वस्तू खरेदी केल्यात? 50. 50 इथं वस्तू लिहितो. ओके, आता हे रुपये आहेत आणि हे वस्तू आहेत. तसंच इकडे या बरं, 50 रुपयामध्ये बघा, 50 रुपयामध्ये हे किती वस्तू आहेत रे, इथे किती वस्तू आहेत? 40 वस्तू काय केल्या त्या ठिकाणी विकल्या. तर व्यवहारात नफा होणार आहे का तोटा होणार आहे ते आपल्याला ठरवायचं आहे. ह्या वस्तू आहेत बघा, इकडला भाग उजवीकडला साईडला काय आहे भाग काय वस्तू दर्शवतोय, वस्तू आहेत. तर काय करायचं अशा एक्झाम्पलमध्ये, नेहमी जे वस्तू आहेत ना वस्तू, त्या संख्येचा LCM घ्यायचा, लसावी घ्यायचा. बघा लसावी जर घेतला मी, हे 0 आणि हे 0 बाहेर गेलं म्हणजे 10 10 कॉमन घेतला, 5 चौक 20, म्हणजे 200 LCM आला. बघा लसावी किती आला, 200 आला. तर त्या लसावीने काय करायचे, त्या वस्तूला काय करायचं असं डिव्हाइड करायचं खाली, इथं लिहायचं 200 इथं खाली. तर बघा हे शून्य हे शून्य कॅन्सल, 5 1 5, 5 चौक किती रे 20, हे शून्य हे शून्य कॅन्सल, 4 पंचे किती रे 20. इथपर्यंत क्लिअर झालं. तुम्ही काय केलं, वस्तू ह्या संख्येचा काय घेतला, LCM घेतला, तो छेदामध्ये लिहिला बघा. मग त्या वस्तूच्या संख्येने काय करायचं, ते LCMला डिव्हाइड करायचं. इथं 4 आलं, एक छेदामध्ये 4 किंवा 4 आलं, आणि इथं काय 40ने 200 डिव्हाइड केलं, एक छेदामध्ये 5 आलं. आता करायचं काय, एक छेदामध्ये 4 आले ना, हे 4ने काय करायचं, जी किंमत दिलेली तुम्हाला 40, त्यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. करा बरं गुणाकार. बघा 4 गुणिले काय होणार आहे 40, 160 येणार आहे. म्हणजे तुमची खरेदी किंमत ती धरायची. खरेदी किंमत किती आली रे, 160 रुपये आली, 160 रुपये आली. तसंच ह्या 5ने काय करायचं, ह्या 50 रुपयाला गुणायचं, मग तुमची विक्री किंमत येणार आहे. म्हणजे 5 गुणिले 50 म्हणजे तुमची विक्री किंमत किती येणार आहे रे, 250. 5 5 25, 0 ॲज it is राहिलं. मग तुम्ही विकत घेतल्या त्या वस्तू किती वस्तू होत्या, त्या 50 वस्तू काय केल्या, त्या 40 रुपयांनी विकत घेतल्या तर 160 रुपये तुमची खरेदी किंमत झाली. आणि 50 रुपयाला त्या 40 वस्तू विकल्यात तर त्यांची विक्री किंमत किती झाली, 250 रुपये. मग कोण सांगते मला, खरेदी लहान आहे, विक्री कशी आहे, मोठी आहे. अर्थात आपल्याला काय झालेलं आहे, प्रॉफिट झालेला आहे. आणि किती झालेला आहे प्रॉफिट बघूया. मग नफा काढण्याचं काय करत असतो, नफ्याचं सूत्र काय आहे, विक्री मायनस खरेदी. म्हणजे 250 रुपयामधून 160 जर गेले तर मला नफा किती होणार आहे, 90 रुपये नफा होणार आहे. हा 90 रुपये नफा झाला. नफा हा कशाची तुलनेस असतो रे, कशाची तुलना करतो आपण नफ्याचा, खरेदी किमतीशी. खरेदी किमतीशी म्हणजे 160वरती मला काय झालेलं आहे, 90 रुपये नफा झाला आहे. तर 100वर किती, आपल्याला काय करायचं आहे, शेकडा नफा किंवा तोटा काय झाले ते आपल्याला ठरवायचे आहे. आणि त्या ठिकाणी काय करायचं, नंतर शेकडेवारीमध्ये सांगायचे आपल्याला नफा अगर तोटा. तर आपल्याला नफा झाला आहे तर किती झाला आहे शेकड्यामध्ये सांगायचे. मग हे शून्य कॅन्सल झाला, हा शून्य कॅन्सल झाला, बेपंच किती रे 10. ओके, बेपंच 10. आणि नाही तर असं करा, एक मिनिट, हे थोडंसं लेंदी कॅल्क्युलेशन होईल. इथं शून्य दिलं, इथं 100 लिहितो. हा शून्य कॅन्सल आणि हा शून्य कॅन्सल करा. ओके, आता मी काय करतो, 4ने डिव्हाइड जर केलं तर इथं 25 येणार. म्हणजे कॅल्क्युलेशन सोपं करायचं आपल्याला. इकडला केला शून्य कॅन्सल तरी काही फरक पडणार नव्हता. इथं 25 आलं, 4ने डिव्हाइड केलं 100चा चौथा हिस्सा 25, आणि ह्या 16ला 4ने डिव्हाइड केलं तर किती येणार आहे, 4 चौक 16. ओके, आता 25 गुणिले 9 आणि छेदामध्ये 4, म्हणजे कोणता नाही का टेबल नाही का डिव्हिजिबल नाही आहे. आता मग 25ने काय करायचं, 9ला गुणा, 25 9 किती रे 225, या ठिकाणी 225 लिहिले, छेदामध्ये किती रे 4, ह्यांचा भागाकार करा फक्त. आता 4 पंचे किती रे 20, 4 पंचे किती 20, खाली किती राहिले 2, वरून घेतले 5, संख्या झाली 25. 4 सख किती रे 24, ओके, आता दशांश चिन्ह द्यावं लागणार आहे, म्हणजेच 10 संख्या झाली, 4 दोन्ही किती रे 8, 8 पुन्हा 2, बरोबर, वरून घेतले 5. ओके, म्हणजे आपल्याला सांगायचं काय मला की 56 पॉईंट काय समथिंग येणार आहे. ओके, तुम्ही आता दशांश पूर्णपणे भागाकार करा, परंतु हे काय येणार आहे नफ्यामध्ये येणार आहे, कारण आपल्याला नफा झालेला आहे, खरेदी किंमत लहान आहे, विक्री किंमत मोठी आहे, त्याच्यामुळं नफा झाला 56 पॉईंट समथिंग. ऑप्शनमध्ये बघा बरं 56 पॉईंट समथिंग म्हणजे ह्या का बघा इथं 25 आहे, 56.25 नफा झालेला आहे. अशा प्रकारे ह्या क्वेश्चनचं आन्सर असणार आहे. असे क्वेश्चन तुम्ही ह्या पद्धतीने सोडवा, प्रश्नाचा आन्सर चुकणार नाही. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.